फार झाला, आता दिवा पाहिजे. या देशाला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. आज 19 फेब्रुवारी. आज आपण इथे शिवाजी महाराजांचा जन्मदिवस साजरा करीत आहोत. 19 फेब्रुवारी 1630 रोजी, 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराज हे शूर व पराक्रमी राजे होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवाजीचा अर्थ तुम्हाला माहित आहे का? तर मी सांगतो. शिव, शिव, शिव म्हणजे महादेव, वा वाघ, जी जिजाऊचे पुत्र. आखरी मी एक चारोळ बोलते, तुम्ही ऐकून घ्या. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. धन्यवाद.